हॅलो, कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. तर आता संध्याकाळचे 7 वाजले आहे आणि मी आता सहज बरेचसे कमेंट वाचले आहे मी की तुम्ही आता असा अविराज येतो आहे तर तुम्ही साहिलला पण बोलून घ्या. तर तेच मी या विषयावर बोलणार आहे. आणि अजून दुसरी एक गोष्ट मला अशी कमेंट आलेली आहे की तुम्हाला 2 मुलं असताना तुमच्या मिस्टरांनी कसं काय तुम्हाला ॲक्सेप्ट केलं, की त्यांचं काय बॅकग्राऊंड आहे, काय आहे आणि असं कसं पॉसिबल आहे की तुमची एवढी मोठी मोठी मुलं आहे आणि का म्हणून त्यांनी तुम्हाला ॲक्सेप्ट केलं आहे, कारण की नोकरीवाला आहे आणि असं कसं. तर त्यांना खूप प्रश्न असा हा पडलेला होता की असं कसं झालं. तर म्हणजे चला हा मी त्यांना कमेंटला उत्तर पण दिलं होतं की ताई मी तुम्हाला याचं उत्तर तुम्हाला मी देईल. आणि दुसरी गोष्ट साहिलचं काय झालं तर साहिलला मी नाही बोलवणार आता, कारण की कसं आहे ना, आता जसं 8 दिवसापूर्वी साहिलची तारीख होती कोर्टाची, तर आम्हाला माहीतसुद्धा नव्हतं अहो तारीख होती कोर्टाची. मी खरं सांगते, मलासुद्धा माहीत नव्हतं आणि त्यालाही साहिललाही माहीत नव्हतं. आमचा एक तर मध्यस्थी होता ना, ज्यांनी मला थोडंसं सपोर्ट केला होता साहिलला सोडवण्यामध्ये मला हेल्प केली होती. त्यांना वकिलांनी फोन केला की अहो ते साहिलला अर्जंटली पाठवा, तारीख आहे कोर्टामध्ये. मग ते साहिलला घ्यायला घरी गेले, कारण की वॉरंट निघालं असतं साहिलला त्यावेळेस आणि माहीतसुद्धा नाही. जर आम्हाला माहिती असलं असतं तर आम्ही पोहोच झालो असतो, असं नाही आहे, पण माहीतच नव्हतं. मग मला फोन आला, मग मी साहिलला म्हटलं अरे साहिल पटकन आवर, तुझी तारीख आहे. मग साहिलला पटापट पटापट आवरलं, साहिल तसाच गेला पळत पळत आणि तिथं हजेरी लावली. तर नंतर मग त्या दिवशी साहिलला वॉरंट निघालं असतं. इतकं टेन्शन झालं त्या तारखेचं आम्हाला, तर खूप टेन्शन आहे त्या तारखेचं. आणि पुढेही अजून काय होतं काय नाही काही माहीत नाही आहे. या गोष्टीचं मला खूप टेन्शन आहे, माझ्या मनात खूप काही आहे, पण मी कसे ना जास्त बोलत नाही मी साहिलच्या विषयावर. आणि साहिलला मी इकडं का बोलवत नाही, बऱ्याचशांचे असे कमेंट होते की साहिलला पण काय तिकडे करतो तरी काय, तो इथं तरी काय करणार आहे, काय करणार. आणि दुसरी गोष्ट त्याला तारीख असती, मग मला इथून त्याला तारीख कधी, आता पुढची तारीख पण मला माहीत नाही, मला ते साहिलला माहिती आहे. तर इथून जाणं म्हणजे तुम्हाला सगळ्यांना माहिती मी किती लांब आहे, परत सारखं जाणं येण्याला खर्च होणार, मग खूप प्रॉब्लेम होतात. तर मध्येच कट केला व्हिडिओ, मी दरवाजा लावला होता, ती लाडूसारखी वाजवायला लागले दरवाजा, म्हणून उठले आणि गेले. तर साहिलबद्दल मी बोलत होते, तर मग त्याची तारीख पण आहे ना, हर एका 8 दिवसाला 15 दिवसाला तर तारीख असते. मग त्याला इथं बोलवणं पण मला नाही जमणार, कारण की इथनं जाणं येणं पॉसिबल नाही आहे आणि इथं तो करणार तरी काय, म्हणून मी साहिलला नाही बोलवत आहे. तुम्ही सगळ्यांनी असं गैरसमज करून घेऊ नका की साहिलला का नाही बोलून घेतलं. आणि साहिल करतो काय आहे असं मला बऱ्याच जणांचं की आत्ता साहिल काय करतो आहे असे मला प्रश्न होते बऱ्याच जणांचे. तर मी हे नाही सांगू शकत. मी साहिलला बऱ्याच वेळा विचारलेलं आहे की साहिल तू नेमकी करतो काय, कारण की मी एवढं लांब आहे, माझे हात बांधील आहे, मी काहीच करू शकत नाही, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. मी साहिलला बऱ्याच वेळा विचारते की साहिल तू नेमकी करतो काय. साहिल माझ्या घरी येत नाही. साहिल म्हणजे माझ्या घरी म्हणजे माझ्या माहेरी तो राहत नाही आणि तो झोपायला पण तिथे आता येत नाही. पहिले तरी झोपायचा माझ्या माहेरी येऊन, आता तो पण येत नाही, कारण की तिथं घरातमध्ये भरपूर खाण्यापिण्याची किरकिर होती माझ्या माहेरी. हा ते स्पष्ट बोलते मी. त्याच्यामुळं आणि साहिलला असं किरकिर केलेलं साहिल आवडत नाही साहिलला, तर तो त्याच्या मित्राच्याच रूमवर झोपतो वगैरे असं तो मला बोलला. साहिल मला असं बोलला. मला फार टेन्शन आहे या गोष्टीचं की असं वाटतं नाही की बाई परत काय होईल नाही का. त्याला मी खूप समजून सांगत असते की साहिल तू असं काही करू नको, उगाच तुझ्या अंगलट काहीतरी येईन, मित्र वगैरे नाही का, लोकं चांगले नसतात, परत तू फसले जाशील, विनाकारण तू ह्या केसमध्ये फसला आहे, सगळं अख्खं करिअर तुझं खराब झालं आहे. त्याला मी माझ्या मुलाला भरपूर समजून सांगत असते. पण आता आणि रोज त्याला मी रोज फोन करते की तू कुठं आहे, जेवला का, आहे ना नीट आहे ना, रोज माझा त्याला फोन असतो. माझ्या डोक्यात रात्री नाही का म्हणजे असं हे टेन्शन असतं की रात्री मी त्याला एक फोन तरी रोज करतेच. आणि राहिलं विराजचं, तर विराज आता येईलच उद्या परवा. आणि दुसरी गोष्ट, माझ्या मिस्टरांबद्दल मला जी कमेंट आली होती की ताई असं कसं तुम्हाला त्यांनी ॲक्सेप्ट केलं तुमच्या मिस्टरांनी, तुम्हाला एवढी मोठी मोठी दोन मुलं आहे. तर कसं आहे ना, हा जो टॉपिक आहे ना माझ्या मिस्टरांच्या बॅकग्राऊंडविषयी किंवा त्यांनी मला का ॲक्सेप्ट केला, हा खूप मोठा विषय आहे आणि हा टॉपिक खूप सेन्सिटिव्ह आहे सांगायचं ठरलं तर. आणि आता कसं आहे ना, मला ना माझा विराज येणार आहे, त्याच्यामुळं ना मला ह्या विषयावर आत्ता सध्या ना मला डिस्टर्ब नाही व्हायचं आहे. आणि कसं ना, मी असं काही सांगायला लागलं ना मी डिस्टर्ब होते खूप. आता फक्त माझा विराज येणार आहे, मला ते गोष्ट बघायची आहे मला सध्या. आणि तुमच्या ह्या प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला नक्की नक्की देणार आहे ताई, की असं का त्यांनी मला ॲक्सेप्ट केलं आहे. कारण की माझं शिक्षण पण कमी आहे, सगळ्यांना माहिती आहे माझं शिक्षण पण कमी आलेलं आहे. माझं शिक्षण मिस्टरांचं जास्त शिकलेलं आहे, त्यांची फॅमिली पण भरपूर शिकलेली आहे. आणि तुम्हाला खरं सांगते, ह्या शिक्षणावरून नाही का मला भरपूर टॉन्ट पण भेटलेलं आहे, त्यांच्या घरच्यांकडनं भरपूर टॉन्ट भेटलेलं आहे शिक्षणाचं कमी असल्यामुळं. आणि आणि त्यांनी मला कसं ॲक्सेप्ट केलं आणि त्यांची पहिलं मॅरेज झालं आहे का, मग काय काय नाही, भरपूर मोठी कहाणी ही, खूप मोठी कहाणी ही माझ्या लाईफची. आणि पण मी तुम्हाला ती सांगणार आहे, त्याच्यावर मी एक स्पेशल व्हिडिओ पण बनवणार आहे की काय आहे नेमकी ही गोष्ट, की असं का तुम्हाला आहे प्रश्न की असं कसं झालं की दोन एवढी मोठी मुलं आणि यांनी मला ॲक्सेप्ट केलं. तर हा विषय बऱ्याच वेळा मला कमेंट आलेली आहे माझ्या मागच्या व्हिडिओला, जुन्या व्हिडिओंना इतक्या कमेंट इतक्या कमेंट आहे ना मला. तर म्हटलं चला आज हा विषय थोडासा बोलूया, तर सांगाल मी तुम्हाला, ठीक आहे. आता तुम्हाला साहिलला मी का बोलत नाही, तर हाच एक आहे की त्याला तारीख असते 8 दिवसाला 15 दिवसाला त्याला जावं लागतं. आणि मी माझ्या साहिलमुळं ना मी अक्षरशः मनामधनं खूप डिस्टर्ब आहे. असं मला कधी कधी वाटतं की जावा गावाला, तिकडे रूम घ्यावा, पोरांना संग ठेवा, पोरं नजरेसमोर राहतील. आणि कसं आईबापाला काय वाटतं, म्हणजे आईला काय वाटतं पोरं नजरेसमोर राहावा. प्रत्येक आईला वाटतं की आपली पोरं नजरेसमोर राहावा. पण माझे असे काही प्रॉब्लेम्स आहे ना आणि त्यात माझ्या कमरेचं जो नुकसान झालेलं आहे ना, मला त्याच्यामध्ये इतका भयंकर आता एक 5-6 दिवस झाले आहे, मला खूप त्रास होतो आहे, खूप त्रास होतो आहे कमरेचं. इतकं दुखतं आहे ना मला, मी नाही सांगू शकत काही. आणि मी रोज रोज मला सारखं ते रडलेलं नाही आवडत अहो आणि मला सारखं असं यूट्यूबला सांगायला पण नाही आवडत. माझं दुःख काय आहे ना ते मला माहिती आहे आणि कसं आहे ना, मी तुम्हाला सांगणार, तुम्हाला पण ते रोज ऐकून ऐकून तुम्हाला पण बोर होणार ना. पण जे दुःख आहे ते माझ्या मनाला माहिती आहे, त्याच्यामुळे मी ते कुणाला सारखं सारखं नाही सांगत मी. आणि आता इकडं अलीकडं झालं, मला 5-6 दिवसापासून इतका त्रास होते. मी माझ्या मिस्टरांना पण बोलले की अहो मला खूप त्रास होते आणि मला असं वाटतं की मी अजून किती दिवस ही गोष्ट धरून चालेल कमरेची. एक दिवशी अचानक असं काही होऊन जाईल की मी जागेवर बसून जाईल, मला असं होऊन जाईल की मला इतका त्रास आहे. तर ते म्हटले की मी इथं स्पेशलिस्ट बघतो म्हणे, हड्डीचा स्पेशलिस्ट, आणि त्यांना आपण दाखवूया. पण कसं आहे ना, इथे एका डॉक्टरला दाखवलं आम्ही स्पेशलिस्टला, चांगली आहे ती मॅडम. त्या मॅडमचं म्हणणं आहे की तुम्ही MRI करून घ्या. तर मला थोडं MRIची भीती वाटते. एकदा मी MRI केलेला आहे, त्याच्यामध्ये माझा L4 आणि L5मध्ये थोडंसं आहे प्रॉब्लेम आहे. आणि माझा जो एकदम जॉईंट आहे ना, जॉईंट इथं जो जॉईंट असतो खाली, त्या जॉईंटमध्ये मला इंजरी झालेली आहे आणि तिथे मला असे ना ठिस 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 करतं. रात्री अशी झोपले ना तरी मी अशी उशी घेते आणि कमरेखाली उशी ठेवून मग मी झोपते. म्हणजे मला इतका त्रास होतो मला या गोष्टीचा. तर मग त्याच्यामुळं असं मी ह्या गोष्टी दिवसभर म्हणजे मला टेन्शन दुखत असतं ना मला, मग मी खूप टेन्शनमध्ये पण असते. पण त्याच्यामध्येच नाही का आता कसं तरी आपल्याला जिंदगी जगायची आहे. माझे 2 मुलं आहे, झालं आहे माझं सेकंड मॅरेज, मी आहे एका ठिकाणी सेटल आहे. त्याच्यामुळं माझ्या दुखण्यामुळे ना मी पटकन असं कुठल्या गोष्टीचा निर्णय घेत नाही. मला माहिती आहे की माझी कंडिशन काय आहे, माझ्या स्वतःच्या मनाला माहिती आहे मला. त्याच्यामुळे मी कुठल्याही गोष्टीचा निर्णय घेत नाही. डायरेक्ट नवऱ्यासंग असे भांडणं करणं किंवा काय करणं मी अजिबात नाही, एकदम शांत आता फक्त. तर हा सगळा प्रॉब्लेम आहे. तर बघू, आता विराज येईल तर मी उद्या परवा व्हिडिओ पण टाकल, ठीक आहे. तर चला मग, बाय.